आज कराड शहर भारतीय जनता पार्टीमध्ये गेली सलग 11 वर्ष सातत्यानं काम करत आहे डॉक्टर अतुल भोसले, कराड दक्षिणचे कार्यसम्राट आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली आज भारतीय जनता पार्टी कराड शहराचं कराड नगरपालिकेचं आरक्षण ओपन पुरुष पडलेलं आहे. त्यामुळं आणि सातत्यानं सलग 11 वर्ष शासकीय योजना लोकांपर्यंत पुरवणे, भारतीय जनता पार्टीचे जे काय उपक्रम आहेत ते सर्व कराड शहरात राबवणे हे सातत्यानं मी करत आलोय. ह्यासाठीच मी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने अनेक जणांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे, तुम्ही पण भरलेला आहे आणि यात नेमकं कोणाला तिकीट भेटेल, काय तुमचं कसं मत आहे, काय मत आहे?
भारतीय जनता पार्टी हा शिस्तीचा पक्ष आहे. वरिष्ठ पातळीवरून सुद्धा सगळीकडे सर्वे होत असतात. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी एखाद्याला दुसऱ्याला जरी कोणालाही तिकीट दिलं तरी आम्ही त्याचा भरघोस मतांना त्यांना निवडून आणण्यासाठी 100% आम्ही काम करणारच आहे.
तुम्ही गेल्या वेळी नगरसेवक राहिलेला आहात, त्या वॉर्डात तुम्ही तिकीट भरलं नाही, त्या संदर्भात काय?
आता सातत्यानं कराड शहरात पूर्ण संपर्क येतो, यासाठी मी नगराध्यक्ष पदाचा विचार केला आणि अर्ज.